नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. उबाठा नावाची काळी मांजर कोकणातून हद्दपार, आमदार nitesh rane यांची जहरी टीका. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप पक्षाला कमी जागा मिळाल्या असल्या तरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे यांचा विजय झाला आहे. आमदार nitesh rane यांनी ठाकरे गटावर निशाणा साधला आहे. राज्यामध्ये आणि देशामध्ये भाजपाला मोठा धक्का बसला. राज्यामध्ये भाजपाला फक्त नऊ जागा मिळाल्या असून महायुतीला सतरा जागा मिळाल्या आहेत. मात्र रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाला यश मिळाले आहे. या मतदारसंघातून पहिल्यांदा खासदारकीला उभे असणारे नारायण राणे निवडून आले आहेत. त्याचनंतर त्यांचे पुत्र आमदार nitesh rane यांनी पत्रकार परिषद घेत विरोधकांवर निशाणा साधला आहे. निकालावर बोलताना nitesh rane म्हणाले की, काल महायुतीचे उमेदवार नारायण राणे अठ्ठेचाळीस हजार मतांनी निवडून आले. जनतेने हक्काचा खासदार निवडून दिला. दहा वर्ष निष्क्रिय असलेल्या विनायक राऊतला बदलण्याचा निर्णय जनतेने घेतला होता. नारायण राणे यांनी मागील चाळीस वर्ष केलेल्या सेवेची पोचपावती जनतेने दिली आहे. उबाठाच्या अदृश्य हातांचे देखील आभार. विनायक राऊतांनी शिवसेना संपवण्याचे काम केले. जिल्ह्यातील उबाठा ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी राहते की काय की पक्ष राहतो हे आता समजेल. उद्धव ठाकरेंची कणकवली सभा झाली, त्यात आम्हाला शिव्याशाप देण्यात आले, त्याचा वाचपा जनतेने काढला काढला. माझ्या विरोधकांनी माझ्यावर खोटे आरोप केले, त्यांना मी उत्तर देत नाही, त्यांना उत्तर माझी जनता देते, असा घणाघात nitesh rane यांनी केला. पुढे संजय राऊत यांच्यावर देखील nitesh rane यांनी निशाणा साधला. माध्यमांशी संवाद साधताना nitesh rane म्हणाले, उबाठावाले आणि महाविकास आघाडीवाले दिवाळी का साजरी करत आहे हेच कळत नाही. देशात महायुतीच्या जास्त जागा आहेत. तुझ्या मालकाच्या मुलाच्या मतदारसंघात काय झाले ते बघ. मोदींचा राजीनामा मागण्यापूर्वी वरळीचा राजीनामा द्या, तोंड काळं करून आला. काँग्रेसचे तेरा खासदार निवडून आले आहेत. तुझे मालक मोदी साहेबांसोबत असताना किती यायचे आणि आता किती आले याचा विचार कर. काँग्रेसने उद्धव ठाकरेला मदत केली म्हणून नऊ नऊ खासदार निवडून आलेत. बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना, उगाच आव आणू नका, उद्धव ठाकरेचं तोंड काळं झालं आहे, अशी जहिरी शब्दांमध्ये nitesh rane यांनी संजय राऊत यांच्यावर टीकास्त्र डागलं. ते पुढे म्हणाले की, उद्धव ठाकरे मातोश्री सोड आणि दहा दिवस जनपथला जाऊन बस. सकाळी नाईन्टी मारल्यानंतर रात्रीचा इफेक्ट दिसतोय. सरकार स्थापन करतोय. काँग्रेस नसती तर उबाठाची भावपूर्ण श्रद्धांजली झाली असती. उबाठा हा भाजपाला एक उबाठा हा आपला एकमेव शत्रू पक्ष आहे. उबाठा नावाची कांज काळी मांजर कोकणातून हद्दपार झाली आहे. आता विकासाच्या आड कोणी येणार नाही. जर महायुती धर्म पाळला नाही तर पुढील निवडणुका कठीण जातील. यापुढे महायुतीने ताकदीने उतरत असलेल्या महायुतीचा धर्म पाळला पाहिजे, असे मत आमदार nitesh rane यांनी मांडले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आमदार nitesh rane यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जी जहिरी टीका केली आहे त्याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.